मित्र हो नमस्कार. रत्नागिरी जिल्हा दापोली तालुक्यातील Harne गावात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या गावातूनच पुढे आपण चाललो आहोत Harne बंदराकडे. याच Harne बंदराच्या समुद्रकिनाऱ्यावर माशांच्या खरेदी विक्रीचा लिलाव बाजार भरतो. दापोली तालुक्यातील माशांच्या खरेदी विक्रीचं एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे येथील हे Harne बंदर. चला आपण या बंदरावर जाऊन ताज्या माशांचा लिलाव बाजार पाहूया. मित्रांनो, दापोलीजवळील या Harne गावात, या Harne बीचवर आपण आलो आहे. हा बीच तुम्हाला दिसतो संपूर्ण. या मासेमारी करणाऱ्या बोटी आहेत समोर दिसत आहेत त्या. आणि हे जे आपल्याला दिसत आहे ते आहे Harne बंदर. या बंदरावर माशांचा लिलाव होतो आणि इकडनंच मासे मार्केटला जातात, हॉटेलला जातात. हे पहा, समोर आपल्याला जे दिसतंय ते आहे Harne बंदर. या बंदरावर ताज्या माशांचा लिलाव होतो. ताजे मासे इथे मिळतात घाऊक किमतीत. त्याचसोबत इथे सुक्या मासळीचाही बाजार भरलेला आहे. चला मी तुम्हाला सुकी मासळी दाखवतो. खोल समुद्रातून मासेमारी करून या किनाऱ्यावर बंदरावर आलेल्या बोटी समोर दिसत आहेत. आणि हेच ते बंदर आहे, Harne बंदर. हे पहा मंडळी, इथे समोरच माशांचा लिलाव चाललेला आहे. चला आपण जरा बघूया.
अरे बाबा बाबा, पाकट नावाचा हा मासा आहे बघा, एवढा लांब लचक मोठा पाकट पाकट हो. भरपूर सारे मासे इथे आहेत लिलावासाठी. मोठी सुरमई आहे. बांगडा आहे का? बांगडा आहे. मांदेली, कोळंबी पाय.
300. 250 द्या काय तर 250 द्या तुम्ही, 250.
2000 चल. अरे 5000. ए पंडित 3800. ए पंडित
1200, 1200, 1200 बोला चालू बोला 1200, 1200 रुपये बोला 1200 चालू बोला टायनी बोला 3500.
230, 240, 240, 250, 250, 250, 250, 250, 250, 250, 250, 250, 250. ठीक आहे, याच्यातले घे 200 रुपये.
या दोघांच्या बोला काय नाही. बोला 250, 250, 60, 260, 270, 270, 80, 90, 209, 300, 300 रुपये. बोला 300, 300 रुपये, 310, 310, 310. कुठला चॅनल आहे? 320, 320, 330, 330, 330, 330, 340, 340, 340, 50 रुपये. 360, 360,
मित्रांनो, हे पहा, आपण आता बंदराच्या अगदी जवळ आलो आहोत. समोरच आपल्याला बंदर दिसतंय. हे त्या मच्छीमाराच्या आतमध्ये बोटी लागलेल्या आहेत. त्या मोठ्या मोठ्या बोटीमधनं हे छोटे पडाव आहेत आपल्याला जे दिसतात ते किनाऱ्यावर उभे आहेत बघा. या पडावात त्या बोटीमधला माल उतरवतात आणि हे पडाव किनाऱ्यापर्यंत येतात आणि किनाऱ्यावर आल्यानंतर त्यातला सगळा माल या बैलगाड्यांमध्ये भरून लिलावासाठी पुढे इथेच बीचवर येतो. या बैलगाड्या ज्या दिसत आहेत आपल्याला, हे सर्व क्रेट माशांचे उतरवले जातात आणि या बैलगाडीमध्ये भरून पुढे जो तिथे लिलाव चालला आहे आपल्याला दिसतोय, त्या लिलावाच्या मार्केटपर्यंत या माशांचे क्रेट बैलगाडीत घेऊन जातात. सकाळी 8 ते 10 असा एक घाऊक बाजार असतो इथे लिलाव माशांचा. आणि दुपारीसुद्धा एक 4 वाजेपासून हा लिलाव सुरू होतो. हा संपूर्ण परिसर पहा. गावातील ही काही घरं आपल्याला समोर दिसत आहेत. मंदिराचा कळस दिसतोय. या Harne गावातूनच आपण आता बीचकडे आलो आहोत आणि हा लिलाव पाहत आहोत. कोणता मासा आहे? सेवन.
अच्छा ये 1200 रुपया.
270, 280, 280.
3000 राजन का 300 लेने का अपना 3000 में 1200 1200 चालू चालू रे 1200 3000 3000 डायरेक्ट 3000 3000 3000 3000, 3000.
हा बा हलवा. आणि हा कोणता म्हणाला दुसरा?
2000. हे पोपटी बोलतात त्याला.
पोपटी असं.
काय पाहिजे? 2000 रुपये. नाही ना, एक एक पीस, एक आणि 500, 2000.
कोणता आहे मासा?
हा काड बांगडा.
पैसे घेता माल उठावा.
जा 900 काय त्याच्यात जरा शिकवून घे. अरे असू दे. अरे काय त्याच्यात काय भेटणार पण नाही.
500. हे पहिले पैसे घ्या.
धर, यश, धर.
अरे 3700, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000.
मावशी, हा कोणता मासा आहे?
चुना मासा, चुना मासा.
दोरी कुठे आहे?
वीस नाही तो हातातला खिशात ठेवायचा.
2 किलो 200.
चला मित्रांनो, इथला माशांचा हा लिलाव पाहून झाला. पूर्ण घाऊक मार्केट आपण पाहिलं इथलं. मित्रांनो, या Harne बंदरावरच्या लिलावात खरेदी केलेले मासे हे इथे रिटेलमध्ये असं विकायला इथे बसतात, ते मी तुम्हाला दाखवतो. लिलावात मासे घेऊन इथे बंदरावरच किरकोळ विक्रीसाठी ठेवलेले असतात. मगाशी आपण पाहिलं ते लिलावाचं मार्केट होतं. ते पहा, सुरमई, हलवा, पापलेट, कोळंबी व्यवस्थित अगदी अगदी रचलेले आहे. ही सुरमई किलोवर विकतात की असं नगावर आहे?
नगावर, इथे नगावर भेटतो, खाली किलोवर भेटतो.
हो का? मग ही सुरमई कशी ही?
ही सुरमई 2000 सांगता, 1500-1600 द्यायची.
हां, आणि ही मोठी
ही मोठी 2500 सांगणार, 2200 देणार.
असं.
दादा इकडे हा दादा.
इथे लिलावात घेऊन इथे मार्केट भरतं.
हा हो दादा, मांदिली देऊ 100 रुपयाचे.
मस्त हलवा आहे बघा, पापलेट. ताई कसा आहे हलवा?
तो नाही तो तो 1800ला आहे. टाक सगळे.
अच्छा, सगळं आहे 1800ला. आणि हे पापलेट
तो नाही ते 2500ला आहे.
असं. हा मित्रांनो, 1800ला पूर्ण थाळी आहे ही, 5 हलवे आहेत. आणि 2500ला हे 3 3 6 असे वाटे केले जातात आणि वाट्यांवर हे विकले जातात. हे कोळंबीचे वाटे आहेत.
मित्रांनो, Harne बंदरावरील हा माशांचा लिलाव आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.